कराड तालुक्यातील वडगाव गावच्या पीएचएल योजनेसाठी विहीर खोदण्याकरिता करण्यात आलेल्या ब्लास्टिंगमुळे दगड लागून शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे दत्तात्रय पांडुरंग बामणे वय पंचावन्न राहणार कारवे तालुका कराड असे मृत झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे कारवे आधी तर आमचे शेत आहे शेताच्या ठिकाणी वडगाव इरिगेशनचं काम चालू होतं वीर खोदण्याच था। त्या ठिकाणी ब्लास्टिंग करण्यात आलं त्या ठिकाणी आमचे पप्पा शेत असताना त्यास ब्लास्टिंगचा एक दगड लागला त्या ठिकाणी पप्पा जखमी झाले त्यासनी ते कॉट कृष्णा हॉस्पिटलला नेण्यात आलं जखमी झाले त्यामुळे त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये सांगितलं की इथं काय उपचार होणार नाही तुम्ही मिरजना न्या त्या मिरजला नेताना पासव फाट्या आसपास त्यांचा मृत्यू झाला ब्लास्टिंग वडगाव ग्रामपंचायतीचं काम चालू होतं पाणी पेयजेलचं त्यांच्या मार्फत काम चालू होतं वडगावचं अनुगत होतं आपण पोलीस स्टेशनला आज तक्रार दिलेली आहे त्या ठिकाणी ती पोलीस चौकशी करते आमची मागणी काय त्या आता कोण संबंधित असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी हो आणि आम्हाला न्याय मिळाला